तिकडे सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणाची पाणी पातळी पन्नास टक्क्यांपर्यंत येऊन ठेपली आहे. ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर उजनी पन्नास टक्क्यांवर आलेली आहे. येत्या काळात वाढत्या उष्णतेमुळे बाष्पीभवनानं उजनीची पाणी पातळी अजून कमी होण्याची शक्यता आहे. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला उजनी धरण शंभर टक्क्याची पाणी पातळी ओलांडून एकशे अकरा टक्क्यापर्यंत भरलं होतं आणि यानंतर अवघ्या सहा महिन्यातच उजनी धरणातलं पाणी हे निम्म्यावर आलंय. सध्या उजनीतून पिण्याच्या पाण्यासाठी भीमा नदीत सोळाशे क्युसेक्सनं पाण्याचा प्रवाह प्रवाहित करण्यात येतोय. त्यामुळे उजनीची पाणी पातळी अजूनही कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर उजनीतलं पाणी हे पन्नास टक्क्यांवर आलेलं आहे. दरम्यान येत्या काळात वाढत्या उष्णतेमुळे बाष्पीभवनानं उजनीची ही पाणी पातळी अजून जास्त कमी होण्याची शक्यता आहे. पाच ऑगस्टला उजनी धरण हे शंभर टक्क्याची पाणी पातळी ओलांडून एकशे अकरा टक्क्यांपर्यंत भरलं होतं आणि यानंतर अवघ्या सहा महिन्यातच उजनी धरणातलं हे पाणी आता निम्म्यावर आलेलं आहे. सध्या उजनीतून पिण्याच्या पाण्यासाठी भीमा नदीत सोळाशे क्युसेकनं पाण्याचा प्रवाह हा आता प्रवाहित करण्यात येतोय. अजून उन्हाळा सुरू झालेला नाही आणि उन्हाळ्याच्या तोंडावरच उजनी धरणाची पाणी पातळी कमी झालेली आहे. अवघ्या सहा महिन्यात पाणी पातळी निम्म्यावर आली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी संकेत कुलकर्णी आहेत. संकेत, सोलापूर जिल्ह्यासाठी खरं तर उजनी धरण हे वरदायिनी आहे आणि हेच उजनी धरण आता त्याची पाणी पातळी पन्नास टक्क्यांपर्यंत येऊन ठेपली आहे.
खरं तर ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर उजनी धरण पन्नास टक्क्यावर येऊन पोहोचलेलं आहे. साधारणपणे पाच ऑगस्ट नंतर उजनी धरण शंभर टक्क्यावर एकशे अकरा टक्क्यांपर्यंत गेले होते. एकशे सतरा टीएमसीचं असणारं हे धरण आहे. सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठं धरण समजलं जातं, पश्चिम महाराष्ट्रातील मोठं धरण आहे. आता पन्नास टक्क्यावर येऊन ठेपले. सध्या उजनी धरणातून नदीला पिण्याच्या पाण्यासाठी पाण्याचा प्रवाह जरी सोडला जात असला तरी उन्हाळ्याच्या उष्णतेमुळे पाण्याचं होणारं बाष्पीभवन, त्यामुळे येत्या काळात पन्नास टक्क्याची असणारी उजनीची पातळी अधिक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पाणी नियोजन आणि पाण्याचं काटकसरीनं वापर याचं नियोजन करणं खरं तर जिल्हा प्रशासन आणि कालवा काल सल्लागार समिती आणि सिंचन विभागाला करणं गरजेचं आहे. तरच येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये टंचाईपासून मुक्तता होऊन उजनीच्या पाण्याचा लाभ हा सोलापूर जिल्ह्याच्या वासियांना होऊ शकतो. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद संकेत आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. अवघ्या सहा महिन्यात पाणी पातळी निम्म्यावर आलेली आहे.